मुख्यमंत्री Devendra Fadnavis जळगाव जिल्हा दौऱ्यावरती. ग्रंथ प्रकाशन सोहळा, शेतकरी मेळाव्याला राहणार उपस्थित. देवाभाऊ आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेचं करणार उद्घाटन. नाशकात महायुतीच्या नेत्यांचे दौरे वाढले. शिंदे बावनकुळेंनंतर उपमुख्यमंत्री Ajit Pawar आज नाशिक दौऱ्यावर. पालकमंत्रीपदाचा तिढा कायम. 4 तासांच्या थरार नाट्यानंतर मध्य प्रदेशातून अपहरण केलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांची सुटका. जळगाव पोलिसांच्या पथकावर माफियांचा सशस्त्र हल्ला. अटक केलेल्या आरोपीला सोडवण्यासाठी पोलिसांचं केलं होतं अपहरण. नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवर चेंगराचेंगरी. चेंगराचेंगरीत 18 जण दगावले, 20हून अधिक जखमी.